नाही नाही नाही, नाही, तसं नाही साहेब.
अहो, आम्ही तुमचा रिस्पेक्टच करतो म्हणून थांबलोय की साहेब.
ह्याच्यामध्ये त्या शासकीय कार्यामध्ये असं हा मुसलमानांचा कार्यक्रम असा उल्लेख नाहीये.
आता आम्ही कशाही घुसू इकडून.
शासकीय कार्यक्रम आहे, शासकीय आम्ही येतो की नाही हे आम्हाला विचारायचं आहे तुम्हाला.
आम्हाला म्हणजे पत्रिका आलेली आहे.
तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्या.
तुम्ही शासनाचे आहे, तुम्ही यांना संरक्षण देताय.
तुम्हाला आदेश कोणी दिले? तुम्हाला आदेश कोणी दिले ते आम्हाला सांगा.
तुम्ही आमचे आहात, तुम्ही यांना संरक्षण नाही द्यायचं, शासनाचे आहेत तुम्ही.
हिंदूंना पाठवू नका.
हे काय शासनाचं नाही Wafk Board? अहो साहेब, Wafk Board कशाचं Wafk Board शासनाचं आहे का?
आम्ही कुठे काहीतरी Shivsena बिरुदावलेली आहे?
हिंदूंना आतमध्ये परमिशन असेल मग त्या सर्व हिंदूंना बाहेर काढा.
ते जिथे इथे हिंदू जमले आहेत साहेब, त्या सगळ्यांना बाहेर काढा बघूया.
आता मला एक सांगा, तुम्ही
हिंदू हे स्टेटमेंट लक्षात ठेवा. प्रसार मीडियाने हे स्टेटमेंट लक्षात ठेवा. पोलीस हे साहेब म्हणाले आहेत हिंदूंना तिथे जायला प्रवेश बंदी आहे. हे स्टेटमेंट तुम्ही बोललात साहेब, तुम्ही बोललात. आता आम्ही असं नाही, तुम्ही हिंदू बोललात, हिंदू बोललात साहेब, हिंदू बोललात, तुम्ही बोललात हिंदूंना जायला तिथे प्रवेश बंदी आहे.
आम्ही आम्ही झेंडे ठेवतो, आम्ही जातो.
मग ते सगळे आहेत, ते जे आतमध्ये सगळे बसलेले आहेत ते हिंदू नाही आहेत?
आम्हाला आंबेडकर भवनात जायचं आहे.
नाही, मग तुम्ही हिंदू म्हणू कसा?
हटाव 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 हटाव. अरे पालकमंत्री आता
आज समजलं ना, मंत्री कोण आहेत ते कळलं. तिकडे हिंदूंना अलाउड नाही.
तो टोपी घालून गेला ना मग आतमध्ये.
मग आम्ही काय तिकडे सुनता करून जायची की काय?
तो टोपी घालून गेला ना, तो टोपी घालून गेला चालेल काय?
म्हणजे हे पोलीस प्रशासन हिंदू मुस्लिम मतभेद करत आहेत. हा मीडियाने लक्षात ठेवावे. आणि गृहमंत्र्याला आम्ही विचारणार, जाब विचारणार, हे पोलीस प्रशासनाला असे अधिकार दिले आहेत का हिंदूंनी कार्यक्रमाला जायचं नाही?
आज बाकीचे मीडिया आले नाही, आज बाकीचे मीडिया आले नाहीत.
हा मग
जिवंत राहून तरी काय करणार?
हे साहेबांना इथे दांडके बिंडके आपल्याला मारायला ठेवलेला आहे.
नाही, आज बाकीचे पत्रकार आले नाहीत, आज आतमध्ये गेले असेल, बरोबर? इकडे नाही आले.
हटो हटो, बोर्ड हटाओ, हटो हटो, भारत माता की, भारत माता की, हिंदू धर्म की जय, भवानी जय, शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. अरे हटाओ हटाओ. हिंदूंच्या जमिनी जर त्यांच्या ताब्यात गेला तर हे इथला जो भूमिपुत्र आहे तो भूमिपुत्र ह्या कुठे जायचं हा आमचा प्रश्न आहे. आणि ह्या शासकीय जो कार्यक्रम होता, ह्या शासकीय कार्यक्रम असताना देखील बहुसंख्य हिंदू समाज माननीय पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी जाब विचारत जात असताना पोलीस प्रशासनाने आम्हाला असं सांगितलं, हिंदू समाजाला तिथे जायला अलाउड नाही आहे. म्हणजे हे पोलीस प्रशासन हिंदू आणि मुसलमान मतभेद करतंय का, हा आमचा प्रश्न आहे. या माध्यमातून आम्ही काही झालं तरी सकल हिंदू समाज याचा तीव्र निषेध आणि जाहीर निषेध करतो. हे 1995 साली झालेलं षडयंत्र आहे, त्याला आज पार्लमेंट जिहाद असं म्हणतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे जिहाद त्यांनी करून ह्या भारतभूमीचे तुकडे केलेले आहेत. भारतभूमी त्यांनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे इस्लामिक राष्ट्र करण्याचा त्यांचा जो प्रयत्न चाललेला आहे तो आम्ही सकल हिंदू समाज ह्या संपूर्ण देशातला पेटून उठेल, परंतु हे Wafk Board कार्यालय हटवेल आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध पुन्हा सकल हिंदू समाज म्हणून करत आहोत. परंतु आज पोलीस प्रशासनाने अडवलंय आम्हाला. आम्हाला जाब विचारण्यापासून आम्ही संविधानिक मार्गातून त्यांनी वंचित ठेवलंय. अशा पोलीस प्रशासनाचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतोय या ठिकाणी. धन्यवाद. नाही, पुढची स्टेप आमचा सकल हिंदू समाज याबाबत मिटिंग घेईल, याच्याबाबत ठरवेल आणि पुढचा निर्णय असा घेईल. पण मी आज तुम्हाला सांगतो, हे Wafk Board कार्यालय आम्ही हटवल्याशिवाय शांत बसणार नाही. दुसरी गोष्ट, हे Wafk Board कार्यालय सगळ्या हिंदूंना जाचक अटी आहेत. आज कलम क्रमांक 40 बघितलात त्या वक्फ बोर्डामध्ये, त्याचे वाचलात तर तुम्हाला त्याच्यात असा ऍक्ट आहे, 40 नंबर ऍक्ट, त्याच्यामध्ये असं उल्लेख केला, if they feel, त्यांना जर असं वाटलं की हे पोलीस प्रशासनाची जागा आमची आहे, आमदार खासदारांचे बंगले आमचे आहेत, असं जर त्यांनी म्हटलं तर त्या आमदार खासदारांना पोलीस प्रशासन देखील ती जागा रिकामी करायला लागते आणि त्याच्यात तुम्ही कोर्टात जाऊ शकत नाही. ह्या जाचक अटी असताना ही लगबग कशासाठी? रत्नागिरीकरांच्या माथ्यावर तुम्ही Wafk Board मारताय का? आमच्या हिंदूंच्या जमिनी तुम्हाला ताब्यात घ्यायच्या आहेत का, असा आमचा प्रशासनाला प्रश्न आहे. आणि म्हणून सकल हिंदू समाज याच्या पुढे तीव्र आंदोलन करेल, कारण Ratnagiri सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी उपविभाग कार्यालय जे झालेलं आहे, महाराष्ट्रात तुम्ही बघितलं तर 5 ते 6 ठिकाणी याची मागणी झालेली होती, परंतु आज Ratnagiri सिंधुदुर्गामध्ये त्यांची संख्या जर बघितलात तर ती फार अल्प आहे. आणि अशा कंडिशनमध्ये तुम्ही एखाद्या एखाद्या समाजाचं हित करत असताना दुसऱ्या समाजावरती अन्याय होतोय हा प्रशासनाला दिसत का नाहीये? म्हणून आमचं हे आंदोलन आहे. आज प्रशासनाने पोलीस प्रशासन रोखलं म्हणून ठीक आहे, पोलीस प्रशासन सुद्धा आम्ही कुठेतरी रिस्पेक्ट ठेवतो, परंतु पोलीस प्रशासन नेहमी जर आम्हाला अन्यायकारक वागणूक देत असेल तर त्यांचा देखील आम्ही जाहीर निषेध करतोय. ह्याच्या पुढे Ratnagiri मध्ये आचारसंहिता असू दे, काही असू दे, आंदोलन हे तीव्र होणार आणि Wafk Board आम्ही हटवणार.
तुम्ही म्हणताय निवेदन देण्यासाठी आम्ही जात होतो, पोलिसांनी सोडलं.
निवेदन देण्यासाठी काळे झेंडे दाखवण्याची काय गरज होती का असं?
नाही, काळे धंदे म्हणजे निषेध व्यक्त करणे हा आमचा संविधान दिलेला अधिकार आहे. आम्ही काळे झेंडे दाखवू नाही तर भगवे झेंडे दाखवू, परंतु आमचा निषेध व्यक्त करण्यासाठी काळा झेंडा हा दाखवणे आमचं हे धर्म कर्तव्य समजतो. आणि भारत मातेशी झालेली छेडछाड, भारत मातेशी झालेलं षडयंत्र, हिंदू समाजाशी झालेलं षडयंत्र हा हिंदू समाज कधीही बर्दाश्त करणार नाही, हे मी तुम्हाला आता सांगतोय. ह्याच्या पुढे आम्ही गावागावात जाऊन ह्याचा निषेध व्यक्त करणार आहोत आणि जो कोणी प्रशासन शासन जे काय असेल त्याला आम्ही तीव्र विरोध करणार आहोत.